माजी सैनिक कल्याणकारी संस्थेचा आमदार गोगावले यांना पाठिंबा. सीमेवर पहारा देणाऱ्या सैनिकांमुळे आपण सुरक्षित, त्यांच्या व त्यांच्या कुटुंबियांप्रती आदर ठेवा, आमदार भरतशेठ गोगावले. माजी सैनिक कल्याणकारी संस्था रायगड यांचा मेळावा महाड कोटेश्वरी तळे येथील सभागृहात आयोजित केला होता. या मेळाव्यात माजी सैनिक कल्याणकारी संस्थेच्या वतीनं महायुतीचे महाड विधानसभा मतदारसंघातील उमेदवार आमदार भरतशेठ गोगावले यांना पाठिंबा असल्याची घोषणा संस्थेचे अध्यक्ष कर्नल किशोर मोरे यांनी केली. यावेळी बोलताना आमदार गोगावले यांनी सर्वप्रथम स्वयंस्फूर्तीनं माजी सैनिक संघटनेनं आपल्याला पाठिंबा दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. देशाच्या सीमेवर जागता पहारा देणाऱ्या आणि देशासाठी बलिदान देणाऱ्या सैनिकांप्रती प्रत्येक भारतीयांच्या मनात आदर असायला हवा. याचबरोबर सीमेचे रक्षण करणाऱ्या सैनिकांची घरी परतण्याची आतुरतेनं वाट पाहणाऱ्या त्यांच्या कुटुंबाबद्दल कृतज्ञता असायला हवी, असं आवाहन गोगावले यांनी केले. सीमेवर पहारा देत असताना कधी कोणत्या दुश्मनाची गोळी वेध घेईल याचा नेम नसतो. अशावेळी आपला मुलगा, पती, भाऊ सुरक्षितपणे सेवा बजावून परत यावा यासाठी त्यांचे कुटुंबीय धावा करत असतात. त्यांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य समजतो असं सांगत सुखाच्या प्रसंगात सर्वच येतात, मात्र अडचणीच्या काळात जे मदतीला येतात तेच खरे साथीदार असतात. माजी सैनिकांच्या मागणीनुसार पोलादपूर येथील सैनिक भवनासाठी 1 कोटी मंजूर केले असून महाडमधील मिलिटरी कॅन्टीन, सैनिक भवन व मानगाव येथील सैनिक विश्रामगृहासाठी निधी देण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. याप्रसंगी माजी सैनिक लोक कल्याणकारी संस्थेचे रायगड जिल्हाध्यक्ष colonel Kishor More, captain Jagdale, captain Sankpal, captain Baban Vichare, YC Jadhav आदी मान्यवर, वीरपत्नी, माजी सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.